शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, शाहूवाडी, करंजफेण, आंबा इथल्या बाजारपेठा गणरायाच्या सजावटीच्या साहित्यानं सजल्या आहेत. अलीकडच्या काळात पर्यावरण पूरक आणि आकर्षक गणेश सजावट करण्याकडे भक्तांचा ओढा वाढलाय. या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत कागदी, पर्यावरणपूरक तसंच कापडी आणि कलात्मक साहित्याची रेलचेल दिसत आहे. गणरायाच्या सजावटीत यापूर्वी प्राधान्यानं थर्माकोलचा वापर मोठ्या प्रमाणात होत होता, तो आता कमी झालाय. त्यातून पर्यावरणपूरक आणि कलात्मक गणेश सजावट करण्याकडे नागरिकांचा ओढा वाढलाय. गणरायाच्या आगमनाला अवघे 2च दिवस उरल्यानं शाहूवाडी तालुक्यातील विविध गावांमधील बाजारपेठा सजावटीच्या साहित्यानं भरून गेल्याचं दिसून येत आहे. सजावटीचं साहित्य विविध रंगात उपलब्ध असून जास्वंदीपासून मोगऱ्यापर्यंत आणि कमळापासून झेंडू शेवंतीपर्यंतची हव्या त्या प्रकारच्या फुलांच्या माळा बाजारपेठेत उपलब्ध आहेत. पिवळी, गुलाबी, केशरी, निळसर, पांढरे शुभ्र अशा विविध रंगातील विविध आकाराची झुंबर आणि छताला लावण्यासाठीच्या हंड्याही आहेत. त्याच्या किमती लांबी आकाराप्रमाणे 100 ते 1000 रुपयांपर्यंत आहेत. दरवाजाच्या चौकटीला लावण्याची कापडी फुलांची तोरणं, कापडी फुलं, कापडी फुलांच्या माळाही उपलब्ध केल्या आहेत. त्याच्या किमतीही 50 रुपयांपासून पुढे आहेत. विविध रंगांच्या फुलांनी तयार केलेली तोरणं तर खऱ्या फुलांची असल्याचा भास व्हावा एवढी हुबेहूब आहेत. गणरायाच्या आगमनानिमित्त हे साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत नागरिकांनी गर्दी केल्याचं चित्र आहे.